15 फेब्रुवारी रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठाणे आगाराला भेट दिली होती. त्यावेळेस इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर परिवहन सेवेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना प्रामुख्यानं बस आगाराच्या व्यवस्थेसंदर्भात त्यांनी पाहणी केली आणि जे ST कामगार आहेत त्यांना पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे काही नाही याची पाहणी केली असता त्यांनी ताबडतोब त्यावेळेस पराग जैन आणि कुसेकर होते त्यांना इन्स्ट्रक्शन दिले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी सेवा सर्वसामान्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांना स्वच्छता हवी असते किंवा गरम पाणी हवं असतं किंवा स्वच्छतागृह एकदम स्वच्छ हवं असतं, त्यांना झोपण्याची व्यवस्था चांगली हवी असते, ह्या सुविधा उपलब्ध करून द्या. परंतु आज 10 महिने झाल्यानंतर सुद्धा दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की त्यातली काहीही पूर्तता झालेली नाही. सर्वसामान्य प्रवाशांना ह्या ठिकाणी पिण्याला पाणीसुद्धा स्वच्छ दिलं जात नाही आहे. शौचालयाची अवस्था अतिशय वाईट आहे, महिलांच्या शौचालयाची अवस्था वाईट आहे, कर्मचाऱ्यांची आंघोळीची व्यवस्था <coughs> किंवा त्या ठिकाणी जे प्रसाधनगृह आहे गरम पाण्याची व्यवस्था नाही. आगाराच्या व्यवस्थापनानं मला सुरुवातीला सांगितलं होतं की गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि खोटं सांगितलं होतं त्याने की वर गिझर आणि हीटरची व्यवस्था केलेली आहे, सोलर सिस्टीमची व्यवस्था केलेली आहे. पण जी वस्तुस्थिती बघितली तर तेही निदर्शनास चुकीच्या ह्या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. पहिलाच दिवस आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कुणावरही कारवाई करण्याचा हेतू नाही आहे, परंतु शेवटी शिस्त ही प्रत्येक डिपार्टमेंटला येणं गरजेचं आहे. आणि हे ठाण्याचं आमचं घर आहे, घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला वाटलं, म्हणून पहिल्या दिवशी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातील इतर जी बस आगार आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करणारे प्रवाशांच्या समस्या पण ऐकल्यात. बऱ्याच प्रवाशांनी समस्या अशा सांगितल्या की कुठल्याही गाड्या ह्या वेळेवर येत नाही, 2-2 3-3 तास आम्ही लहान मुलांना आणि ज्येष्ठांना घेऊन या ठिकाणी थांबलो आहे, परंतु आम्हाला माहिती पण या ठिकाणी योग्य प्रकारे मिळत नाही की गाडी केव्हा येणार आहे. तर ह्या अशा काही मोठ्या समस्या नाही आहेत, परंतु योग्य प्रकारे जर त्याच्यावर नियंत्रण ठेवलं तर ह्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं. मी यांना आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही सुरुवात आहे आणि मी राज्यातल्या प्रत्येक आगारामध्ये जाऊन प्रत्येक महामंडळाची ज्या ज्या ठिकाणी अशा व्यवस्था किंवा दुरावस्था त्या ठिकाणी पाहणी करणार आहे. आणि जर काही चुकीचं घडलं तर आज काही नाही, परंतु भविष्यामध्ये चुकीला क्षमा नाही अशा प्रकारची भूमिका परिवहन मंत्री म्हणून माझी असेल. आणि मी ठाण्याच्या आगार प्रमुखांना सांगितलेलं आहे की एक महिन्यामध्ये जबाबदारी तुमची असेल. आज जरी खोटं बोललात तरी पुढल्या महिन्यात खोटं बोलू नका आणि मला रिझल्ट पाहिजे. रिझल्ट घेणारा मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे तुमच्याकडनं रिझल्ट मला अपेक्षित आहे. ही वस्तुस्थिती आहे. ही फार मोठी जबाबदारी मला शिंदे साहेबांनी आणि प्रामुख्यानं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी दिलेली आहे आणि ही जबाबदारी यशस्वीपणे कशी पार पाडायचं याचा मी प्रयत्न करणार आहे. मी काय कुठलाही देवदूत नाही आहे की आल्या आल्या पहिल्याच दिवशी किंवा पहिल्या 2-4 महिन्यामध्येच मी ह्याच्यामध्ये सुधारणा आणेल. मला कालावधीसुद्धा आहे, त्यामुळे कसा काही जास्तीत जास्त वेळ देऊन सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण यात मार्ग काढून लवकरात लवकर सुधारणा कशी आणता येईल यासाठी प्रयत्न करणार.
सर, मुंबईमध्ये बस अपघाताची घटना घडली. ठाण्यामध्ये देखील अनेक बसेस ज्या आहेत त्या, पण सर, मुंबईमध्ये बस अपघाताची घटना घडली, त्यामध्ये अनेक जण जखमी झाले, काहींनी मृत्यू देखील पावलेला आहे. तर ठाण्यामधील देखील ज्या ऑटोमॅटिक बसेस आहेत त्या सुस्थितीमध्ये नाहीत, त्यामुळे वाहन चालकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. यामध्ये कशा प्रकारे लक्ष द्याल?
नाही, ह्याच म्हणजे सगळ्या अशा अनेक तक्रारी, असंख्य तक्रारी आहे. मी आज पहिल्यांदा आलो, कुणाला माहिती नव्हतं आणि माहिती नसताना सुद्धा असंख्य तक्रारी प्रवाशांच्या, कर्मचाऱ्यांच्या ह्या ठिकाणी मला आलेल्या आहेत. त्यामुळे सगळीकडे लक्ष देणं एकाच दिवसात शक्य होणार नाही. परंतु तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती आहे की बसेसची अवस्था जर वाईट असेल तर बस चालक तरी बिचारा काय करणार. त्यामुळे बसेसमध्ये सुधारणा करून योग्य प्रकारे बस चालकांना प्रशिक्षण देऊनच त्यांच्याकडनं गाड्या नियमितपणे योग्य प्रकारे चालवल्या पाहिजे, ह्या मताचा मी आहे आणि त्याची दखल मी घेईल आणि लवकरात लवकर कशी सुव्यवस्था ही परिवहन सेवा आणता येईल यासाठी प्रयत्न करेन.
सर, मुख्यमंत्री सुद्धा मायावती होते, तुमच्या समोर सुद्धा अधिकारी खोटं बोलले. आता यांनी जर आता कारवाई केली नाही तर तुमच्यावर
नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कसं आहे की मी आज पहिल्यांदाच आलो, आज माझा पहिला दिवस मंत्रिपदाचा आणि पहिल्याच दिवशी जर मी कोणावर कारवाई करणं ते माझ्या मनाला पटत नाही. परंतु मी त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. बस आगाराचे प्रमुख तेही आता 4 महिनेच झाले कामावर जॉईंट होऊन, पण सुरुवातीच्याच काळात त्यांनी खोटं, मंत्र्यांबरोबर खोटं बोलणं ते उचित नाही. या प्रकारे जर भविष्यामध्ये तुम्ही खोटं बोललात तर तुमची गय केली जाणार नाही आणि 1 महिन्याचा कालावधी मी त्यांना दिलेला आहे. पुढल्या महिन्यात मी परत या ठिकाणी येईल तेव्हा मला सगळं आगार हे सुस्थितीत आलेलं दिसलं पाहिजे.
सर, एक राजकीय प्रश्न विचारतो. सर, ठाण्याला स्थानिक पालकमंत्री लाभला नव्हता. तुमच्या यांनी आता ठाण्यामध्ये स्थानिक पालकमंत्री लाभणार, जेणेकरून लोकांना प्रश्न मांडता येतील आणि लोकांचे प्रश्न सुटतील.
ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व गेल्या अनेक वर्षापासून उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेब अतिशय चांगल्या प्रकारचं हाताळतायत, चांगल्या प्रकारचं काम करतायत आणि ही पण वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेबांकडे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद आलं त्यावेळेपासून ह्या जिल्ह्याला एक वेगळी झळाळी प्राप्त झाली. हा विकासाकडे ठाणे जिल्हा पुढे पुढे न्यायला लागला. मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात तर त्यांनी ह्या जिल्ह्याला करोडो रुपयाचा निधी देऊन एक वेगळ्या उंचीवर घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांनीच ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करावं आणि भविष्यामध्ये अजूनही ह्या जिल्ह्याचा विकास करावा.
सर, सर्वसामान्यांचा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ते देखील अजून देखील नाराज आहेत.
नाही बघा, कोणी नाराज असणं आणि नसणं हे तर पक्षाचे प्रमुख म्हणून सगळे काही बघत असतात आमचे नेते, परंतु आमच्या पक्षामध्ये मात्र आता नाराजी जी थोड्या प्रमाणात होती ती शिंदेसाहेब स्वतः काही नाराज आमदारांची त्यांनी भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि निश्चितपणे श्रद्धा और सबुरी, प्रताप सरनाईक मी पण 3 टर्म आमदार झाल्यानंतर श्रद्धा आणि सबुरी चं जे काय असतं ते त्या चौथ्या टर्ममध्ये मंत्रिपद देऊन त्यांनी त्यांची जी माझी नाराजी नव्हती कधी, परंतु मला असं वाटत होतं, त्यामुळे त्यांनी ती दूर केलेली आहे. तशाच पद्धतीनं श्रद्धा आणि सबुरी जर प्रत्येक आमदाराने बाळगली तर भविष्यामध्ये त्यांचाही प्रताप सरनाईक होऊ शकतो.
सर, सर्वसामान्य लालपरी तुझा प्रवास मागणार अशी चर्चा आहे, तर तो भूदंड
नाही, अजूनपर्यंत मला त्या बाबतीत काही माहिती आलेली नाही. त्या बाबतीत मी चर्चा करून तुमच्याशी त्या बाबतीत बोलेन.
अर्थसंकल्प मांडणार आहेत राज्याचा.
नाही, आता मी बघा हा पहिलाच दिवस आणि पहिल्या दिवशी आल्यानंतर मी आगाराची पाहणी केली. ह्या खात्याला मला समजून घ्यायला थोडा अवधी द्या आणि निश्चितपणे आपण ह्या खात्याला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
शिवसेना 80% समाजकारण आणि 20% राजकारण करता, आता तुम्ही शिवसैनिक म्हणून तुम्ही
मी 20% राजकारण नाही, मी 99% समाजकारण करेल आणि 1% राजकारण करेल.
एसटीचा प्रवास सुकर होणार?
सुकर होणार. सर्वसामान्य जनतेला ह्या एसटीच्या माध्यमातून जास्तीत जास्त कशी सुविधा मिळेल आणि प्रामुख्याने आमचे जे कर्मचारी आहेत, आमचे एसटी कामगार जे आहेत, ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, काही आमचे इतर जे कर्मचारी आहेत, त्यांच्या घरातलं त्यांच्या कुटुंबियांच्या व्यथा आणि दुःख मी ह्या मध्यंतरी झालेल्या एसटी संपामध्ये ऐकल्या होत्या, बघितल्या होत्या आणि वाईट वाटत होतं की एवढं मोठं आमचं एसटी महामंडळ, एवढी मोठी आमची परिवहन सेवा आणि अशा वेळेसुद्धा बिचारे 18-18 तास काम केल्यानंतर आमच्या कर्मचाऱ्यांना जर साधा न्याय मिळत नसेल तर चुकीचं आहे. आम्ही एसटीची सेवा सुरळीत करून सर्वसामान्य नागरिकांना आणि आमच्या जे ग्राहक आहेत बस परिवहन सेवेचे त्यांना योग्य त्या सुविधा पुरवू आणि कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही, कर्मचाऱ्यांना पण न्याय मिळेल अशा पद्धतीची भूमिका एक मंत्री म्हणून मी ह्या ठिकाणी निभावेल.
मनुष्यबळ कमी असल्यामुळे चालकांना डबल ड्युट्यांना सामोरं जावं लागतं.
तेच माझं तेच तुम्ही ऐकलं नाही माझं उत्तर, मी तेच म्हणालो की ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून कर्मचाऱ्यांना सुविधा कशा मिळतील, सर्व कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना कसे त्यांचे अश्रू पुसले जातील आणि त्यांचे हास्य कसं तोंडावर येईल याचा विचार करत असताना सर्वसामान्य नागरिकांना सुविधा मिळणंसुद्धा माझं कर्तव्य मी समजतो आणि ह्या सगळ्यांना घेऊन एकत्रितपणे घेऊन काम करण्याची भूमिका प्रताप सरनाईकची आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.